नमस्कार. प्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक राधाकृष्ण हनुमान मंडळ भोके आंबेकरवाडी आणि जमलेले सर्व प्रेक्षक परीक्षक यांना नमस्कार करून आम्ही आमच्या कलेला सुरुवात करत आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
हे डायरेक्ट चालू कर.
पहिल्यांदा त्या विधात्याचे स्तवन. हे ईश्वरा, आम्हा मुलांना तुझे गीत गाण्यासाठी शक्ती दे. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे,
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे.
प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, चिमण पाखरा.
ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास,
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास.
नावने पैल तिरी दया सागरा, दया सागरा.
ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
हो.
नीतिमंत कलागुणी बुद्धिमंत.
होऊ आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत.
कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, उंच अंबरा.
ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
आता ज्यानं ही चराचर सृष्टी निर्माण केली त्या ओंकार स्वरूप गणरायाचे गीत म्हणजेच गण. ओम नमो श्री गणराया मंगल मूर्ती मोरया.
ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया. ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया.
पूजाई मांडली भक्ती मी जोडली, पूजाई मांडली भक्ती मी जोडली, आम्हावरी तू करी दया.
ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया. ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया.
रूप तुझे गोजिरे सगुण साजिरे, तन मन वाहीन तुला.
तन मन वाहीन तुला, तन मन वाहीन तुला.
हो मज प्रसन्न ये आता धावून, वर दे देवा मला.
वर दे देवा मला, वर दे देवा मला.
सुख करता दुःख हरता, सुख करता दुःख हरता, सिद्धी विनायक मोरया.
ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया. ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया.
तूच खरा आरंभ, नाम तुझे हेरंब, ओठावरी राहिले.
ओठावरी राहिले, ओठावरी राहिले.
आता तुझे अवतार झाले भूमीवर, क्षणोक्षणी पाहिले.
क्षणोक्षणी पाहिले, क्षणोक्षणी पाहिले.
गणनाथा रूप पाहता, गणनाथा रूप पाहता, येई दृष्टांना मारावया.
ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया. ओम नमो श्री गणराया मंगलमूर्ती मोरया.
गण झाला, आता नटखट गवळण बाजाराला चाल जाते कशी पहा. गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी.
गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी.
गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, वाट अडवून माट फोडून काना करील शिरजोरी, वाट अडवून माट फोडून काना करील शिरजोरी.
गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी.
सूर्य आला माझ्या डोईवरी, मिळोनी निघाल्या तयारी,
मिळोनी निघाल्या तयारी, मिळोनी निघाल्या तयारी.
सूर्य आला माझ्या डोईवरी, मिळोनी निघाल्या तयारी,
मिळोनी निघाल्या तयारी, मिळोनी निघाल्या तयारी.
माट दुधाचे घेऊन या जाते मथुरे बाजारी, माट दुधाचे घेऊन या जाते मथुरे बाजारी.
वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी. गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, गवळ्याच्या या पोरी जाती नटून बाजारी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी, वाट अडवूनी माट फोडूनी काना करील शिरजोरी.
हे दुर्गा माते, सध्या महिला मुलींवरती चाललेले अत्याचार हे असे घडू देऊ नकोस. आम्हाला तुझे संरक्षण होऊ दे, म्हणून हे गीत. दुर्गा देवीला चला सांगूया आज, दुर्गा देवीला.
दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला.
महिला मुली सुरक्षा गेली, महिला मुली सुरक्षा गेली, सांगाया वाटे लाज.
दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला.
शाळा रस्त्यावर घडत,
रस्त्यावर करत
अत्याचार हे वाढत,
अत्याचार हे वाढत.
गुन्हेगारी या जगात,
गुन्हेगारी या जगात.
किती वाईट हे चालत,
किती वाईट हे चालत.
घडती घटना देवी तू सांगना, घडती घटना देवी तू सांगना, झाली दैना आज.
दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला. दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला.
चोऱ्या माऱ्याही करत,
चोऱ्या माऱ्याही करत.
गुंडगिरी ही चालत,
गुंडगिरी ही चालत.
आमचे पोलीस ही असत,
आमचे पोलीस ही असत.
तरी असं कसं हे घडत,
तरी असं कसं हे घडतं?
जबर शिक्षा गुन्हेगारांना, जबर शिक्षा गुन्हेगारांना करावी वाटे आज.
दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला. दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला.
या कोकणाच्या भूमीत
या कोकणाच्या भूमीत
पर्यटन हे वाढत,
पर्यटन हे वाढत.
गड किल्लेही असत,
गड किल्लेही असत.
छत्रपतींच्या रूपात,
छत्रपतींच्या रूपात.
देखभाल होईना कोणीही पाहिना, देखभाल होईना कोणीही पाहिना, शिवरायांचं राज्य.
दुर्गा देवीला चला सांगूया दुर्गा देवीला. दुर्गा देवीला सांगूया दुर्गा देवीला.
कन्या मातेला बापाला गर्भातून बोलते हो कन्या मातेला बापाला.
कन्या मातेला बापाला गर्भातून बोलते हो कन्या मातेला बापाला.
नको आई मारू मला, हो नको आई मारू मला, हो
कन्या मातेला बापाला गर्भातून बोलते हो कन्या मातेला बापाला.
करू नका हो गर्भ चाचणी,
करू नका हो गर्भ चाचणी,
का हो मारिता मुलगी म्हणून,
का हो मारिता मुलगी म्हणून.
जन्मास येऊ दे मला, जग हे पाहू दे मला, हो कन्या मातेला बापाला.
गर्भातून बोलते हो कन्या मातेला बापाला.
लेक वाचवा लेक शिकवा,
लेक वाचवा लेक शिकवा,
दोन्ही घराची करील सेवा,
दोन्ही घराची करील सेवा.
देते प्रकाश दोन्ही घराला, आहे विनंती माझी तुम्हाला. देते प्रकाश दोन्ही घराला, आहे विनंती माझी तुम्हाला, हो कन्या
मातेला बापाला गर्भातून बोलते हो कन्या मातेला बापाला.
आणि आता आई अंबाबाईचा जोगवा. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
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 अनादि निर्गुण प्रकटली भवानी, अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा
शेवटचे 5 मिनिटे.
मागेन.
शेवटचे 5 मिनिटे.
जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा
त्रिविध तापांची करावया गारणी, त्रिविध तापांची करावया गारणी, भक्ता लागुनी पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
श्वेत सारुणी माळ मी घालीन, श्वेत सारुणी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, वेदरहित वारीस जाईन, वेदरहित वारीस जाईन. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
अनादि निर्गुण प्रकटली भवानी, अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासूर मर्दाना लागुनी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
बोला गणपती गजानन
महाराज की जय.
वाघजाई माते की.
जय.